आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. नॉर्थ कोर्ट परिसरात सकाळी 9 वाजल्यापासून इच्छुक मंडळी कार्यकर्त्यांसमवेत आले होते. विविध पक्षांचे उपरणे खांद्यावर होते. कार्यकर्त्यांच्या हाती झेंडे होते. अर्ज भरण्यासाठी एबी फॉर्मच्या प्रतीक्षेत होते. प्रामुख्यानं भाजपकडून अर्ज भरणारे चातकासारखे वाट पाहत होते. दुपारची 3ची वेळ जशी जशी जवळ येऊ लागली तशी तशी धाकधूक सुरू झाली. त्यानंतर मात्र धावपळच होती. मिळेल त्या पक्षाकडून उमेदवारी कायम ठेवण्याचा आटापिटा सुरू झाला. शिंदेसेना, उद्धवसेना आणि काँग्रेसनं त्याच परिसरात तळ ठोकून एबी फॉर्म देण्यास सुरुवात केली. त्यामुळे बहुतांश भाजपचे इच्छुक उमेदवार खांद्यावरील उपरणं तिथंच टाकून दुसऱ्याच पक्षाचे उपकरणे घेऊन अर्ज भरून घेत होते. त्यामुळे जाताना एका पक्षात आणि येताना दुसऱ्याच पक्षात असं चित्र होते. विशेष म्हणजे अर्ज भरायला येणाऱ्यांची सोय म्हणजे जिथं मांडव टाकण्यात आला होता तेच ठिकाण पक्षांतरांचं ठरलं होतं. महापालिका निवडणुकीसाठी शिंदे सेनेनं राष्ट्रवादी अजित पवार गटाशी युती केली होती. त्यानुसार 51 जागांवर उमेदवारही दिले. बहारा शेरी टाळण्याची खबरदारी घेतली. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हाप्रमुख अमोल रिंदी, मनीष काळजे यांनी निवडणूक कार्यालयात थांबूनच उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केले. दुपारी 2:30 वाजेपर्यंत 14 उमेदवारांचे एबी फॉर्म बांबवले होते. परंतु भाजपची यादी लांबतच चालल्यानं शेवटच्या 15 मिनिटात उर्वरित 24 पदाधिकाऱ्यांनाही एबी फॉर्म देऊन टाकले. या नाट्यामध्ये त्यांनी बऱ्याच भाजपच्या इच्छुकांना गळ्याला लावले. भाजपचे सुरेश पाटील, कुमुद अंकारम यांच्या हाती धनुष्यबाण दिले. शिंदेसेनेनं भाजपच्या यादीवर शेवटपर्यंत लक्ष वेधलं होतं. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास शिंदेसेनेकडून लढण्याची अनेकांची तयारी होती. पण भाजपनं अगदी शेवटच्या 15 मिनिटात एबी फॉर्मचं वितरण सुरू केले. त्यामुळे बंडखोरीच्या तयारीत असणाऱ्यांची मोठी गोची झाली. तिकीट मिळणार नसल्याची गॅरंटी होताच भाजपचे सभागृह नेता सुरेश पाटील आणि माजी नगरसेवक तथा आमदार देवेंद्र कोठे यांच्या आत्या कुमुद अंकारम आणि स्वर्गीय बालू पाटील यांच्या स्नुषा उर्वशी पाटील यांनी शिंदेसेनेचे धनुष्यबाण हाती घेत उमेदवारी अर्ज भरला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.